ॐ गजाननाय नमः।
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे. jyotish अभ्यासकांनो, jyotish प्रेमींनो, आपले आमच्या या यूट्यूबच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सर्वाष्टक वर्ग व त्यानुसार फलादेश कसा करावा हे पाहणार आहोत. फलादेशामध्ये विविध पद्धती आहेत, त्यामध्ये अष्टकवर्ग ही एक सोपी पद्धत आहे ज्यामुळे फलादेशामध्ये अचूकता येते. सर्वाष्टक वर्ग हे अष्टकवर्गाचे रूप आहे. सात ग्रहांचे अष्टकवर्ग बनून अष्टकवर्ग जोडून सर्वाष्टक बनते. यात राहू केतू घेतले जात नाहीत, लग्नाचे बिंदू घेतले जात नाहीत. सर्वाष्टक वर्ग तक्त्यानुसार आपण इथे एक कुंडली मांडली आहे. ही सिंह लग्नाची कुंडली आहे, त्यामुळे या कुंडलीमध्ये सिंह लग्नच आपण ठेवलं आहे, लिहिले आहे. आता ज्या भावात अठ्ठावीस किंवा अठ्ठावीस पेक्षा जास्त बिंदू असतील किंवा गुण असतील तो भाव बलवान असतो. त्या भावाचे चांगले फलित जातकाला प्राप्त होते. ज्यावेळी एखाद्या जातकाचे लग्नस्थानात अठ्ठावीस किंवा अठ्ठावीस पेक्षा जास्त गुण असतील तेव्हा त्याचं लग्न बलवान असतं. हा नियम त्रिकस्थानांच्या बाबतीत अगदी उलट आहे. त्रिकस्थानांमध्ये कधीही अठ्ठावीस किंवा अठ्ठावीस पेक्षा जास्त गुण नसावेत, कमी गुण असावेत. जेव्हा एखाद्या जातकाचे लग्नापेक्षा त्रिकस्थानामध्ये जास्त गुण असतील तेव्हा ते संघर्षमय जीवन असू शकते किंवा त्या व्यक्तीला संघर्षात्मक परिस्थितीशी तोंड द्यावे लागेल. आता आपण या कुंडलीमध्ये ही एका ज्योतिषाचार्याची कुंडली घेतली आपण इथे. या कुंडलीमध्ये धनस्थान आणि व्ययस्थान पहा. धनस्थानामध्ये बावीस गुण आहेत आणि व्ययस्थानामध्ये चोवीस गुण आहेत. तर या व्यक्तीचं धनस्थान किती, धनप्राप्ती कमी आहे पण व्यय आणि खर्च हे जास्त आहे. याच्या कंपॅरिझनमुळे तुम्हाला ही गोष्ट लगेच कळते आणि या बाबतीत तुम्ही फलादेश देऊ शकता. त्याचप्रमाणे इथे संतती सौख्याचा जर विचार केला तर इथे बावीस गुण आहेत, म्हणजे अठ्ठावीस पेक्षा कमी गुण आहेत. त्यामुळे या जातकाला संततीबाबत एवढे सौख्य दिसत नाहीये. त्याच्यानंतर तृतीय स्थानावरून आपण इच्छा पाहतो, लाभस्थानावरून आपण इच्छापूर्ती पाहतो. जेव्हा तृतीय स्थानात अठ्ठावीस पेक्षा जास्त गुण असतील किंवा तृतीय स्थानात लाभस्थानापेक्षा जास्त गुण असतील तेव्हा त्या व्यक्तीच्या इच्छा फार इच्छा खूप असतात पण इच्छापूर्ती कमी असते. आता या कुंडलीमध्ये तुम्हाला दिसत असेल की एकोणतीस बिंदू आहेत, इकडे अठ्ठावीस आहेत. त्यामुळे या कुंडलीतही तृतीय स्थानात एकोणतीस गुण असल्यामुळे या व्यक्तीच्या इच्छा फार आहेत पण इच्छापूर्ती एवढी झालेली नाहीये. त्यानंतर या व्यक्तीचं भाग्य आणि कर्म हे बलवान दिसत आहे, कारण इथे भाग्यस्थानात तेहतीस बिंदू आहेत, दशम स्थानात कर्मस्थानात चौतीस गुण आहेत आणि लाभस्थानात अठ्ठावीस गुण आहेत. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कर्मस्थानात जास्त गुण असतील आणि लाभस्थानात कमी गुण असतील तर या व्यक्तीला जास्त मेहनत घ्यावी लागते पण लाभ त्या मानाने कमी प्राप्त होतो किंवा आयुष्यात संधीही कमी प्राप्त होते. या उलट जेव्हा कर्मस्थानापेक्षा लाभस्थानात जास्त बिंदू असतील म्हणजे इथे जर समजा पस्तीस असते तर या व्यक्तीला कमी कष्टामध्ये जास्त लाभ प्राप्त झाला असता. भाग्याचेही तसेच आहे. या व्यक्तीला भाग्य आणि कर्म दोन्हीची साथ आहे, त्यामुळे धर्मकर्माधिप योगाने पण ही व्यक्ती आयुष्यात पुढे जाऊ शकते. जेव्हा अष्टक वर्गात आपण फलादेश करतो अष्टक वर्गानुसार, तेव्हा ज्योतिषशास्त्राचे मूलभूत नियम वापरले पाहिजे, कारण त्यानुसारच आपण फलादेश करू शकतो आणि त्या फलादेशामध्ये अचूकता प्राप्त करू शकतो. अजून एक गोष्ट तुम्ही इथे बघू शकता की सप्तमात अठ्ठावीस गुण आहेत, म्हणजे हे त्याच्या जोडीदाराचं स्थान आहे. जोडीदाराच्या स्थानामध्ये अठ्ठावीस आणि त्याच्या स्वतःच्या स्थानामध्ये सत्तावीस आहे, त्यामुळे ही व्यक्ती जोडीदाराचे भरपूर गोष्टी ऐकू शकते किंवा त्याच्या अधीन राहू शकते, ही गोष्ट आहे. आता आपण वैदिक ग्रंथातले काही नियम पाहूयात. आपण ही इथे ज्योतिषाचार्याची जी कुंडली घेतली आहे त्यात या व्यक्तीचा जीवन प्रवास कसा असेल, तर आपण भावांचे वर्गीकरण करायचे. या भावांचे चार गट मी केलेले तिथे. पहिल्या गटामध्ये मी प्रथम स्थान जिथे सत्तावीस गुण लिहिलेत, पंचम स्थान बावीस गुण, नवम स्थान तेहतीस गुण, या तिघांची टोटल ब्याऐंशी. या भावाला मी बंधुभाव नाव दिलंय, म्हणजे बंधुभाव बोलतात या भावाला. त्याच्यानंतर दुसरा जो भाव आहे दुसऱ्या गटाचा द्वितीय स्थान ज्यात बावीस गुण लिहिलेत त्याच्या जे आहे ते. त्याच्यानंतर षष्ठ स्थान एकतीस गुण, दशम स्थान चौतीस गुण, याची जी टोटल आली ज्या गटाला आपण नाव दिलंय सेवाभाव.
सत्याऐंशी.
त्याच्यानंतर तिसरा जो भावाचा गट आहे तृतीय स्थान एकोणतीस गुण, याप्रमाणेच तुम्हाला लिहायचे. सप्तम भाव अठ्ठावीस, अकरा लाभस्थानात अठ्ठावीस, ज्याची टोटल आली आहे पंच्याऐंशी. या भावाला पोषक भाव म्हणतात. या तिसऱ्या गटाला आपण पोषक भाव लिहिलेला आहे. त्याच्यानंतर चौथा जो गट आहे भावांचा ज्याच्यामध्ये चार, चतुर्थ स्थान अठ्ठावीस गुण, अष्टम स्थान एकतीस गुण, व्ययस्थान चोवीस गुण, याची सगळ्यांची टोटल आली त्र्याऐंशी. ज्या भावाच्या गटाला आपण घातक भाव असं म्हटलं आहे. ज्या घातक भावाचे जर बाकीच्या गटांपेक्षा जास्त जर बिंदू असतील किंवा गुण असतील तर त्या व्यक्तीच्या जीवनात फार संघर्ष असतो किंवा त्याचं जीवन फार खडतर असतो, त्याला सुख फार कमी प्राप्त होतात. आता तुम्ही विचार कराल की या चतुर्थ, अष्टम आणि व्यय हे तर त्रिकस्थानातले आहेत, पण चतुर्थ स्थान का घेतलं इकडे घातक भावामध्ये? तर चतुर्थ स्थान हे सुखाचं स्थान आहे, पण ज्या व्यक्तीचं चतुर्थ स्थान म्हणजे सुखस्थान असेल एखाद्या व्यक्तीला तर तो मेहनत फार कमी करतो, तो फार आरामदायक जीवन जगतो, त्यामुळे त्याच्या उन्नतीमध्ये बाधा येऊ शकते आणि त्यामुळे तो प्रगती फार कमी करू शकतो. म्हणून इथे चतुर्थ स्थान हे घातक स्थानामध्ये आलेलं आहे. आणि अजून एक तृतीय स्थानापैकी षष्ठ स्थान हे सेवाभावामध्ये आलेलं आहे, कारण षष्ठ स्थानावरून आपण नोकरी बघतो. नोकरी म्हणून हे द्वितीय स्थान आणि दशम या भावांमध्ये आपण सेवाभाव म्हणून षष्ठ स्थान घेतले, कारण नोकरी मेहनत करूनच आपण पैसे कमवू शकतो, पुढे जाऊ शकतो. तर या चारही गटांपैकी या कुंडलीचा जर विचार केला तर घातक भावामध्ये त्र्याऐंशी आहेत आणि सगळ्यात जास्त सत्याऐंशी ही सेवाभावात मिळालेले आहे. त्यामुळे या व्यक्तीला इतके संघर्षात्मक जीवन प्रवास गेलेला नाहीये. आता याच गोष्टीला आपण दुसरा नियम इथे पाहूया की आयुष्याचा टप्पा म्हणजे जर समजा की आयुष्याचे जर जीवनाचे तीन भाग केले, तीन खंड केले किंवा तीन अवस्था असतील तर त्यापैकी कोणती अवस्था किंवा कोणता खंड आयुष्याचा त्या व्यक्तीचा चांगला गेला असेल, म्हणजे बाल अवस्था असेल, युवा अवस्था असेल किंवा वृद्धावस्था असेल, तर कोणता? तर पहिल्या भागाला आपण क्रमाने असाच क्रम लिहायचा आहे. क्रमाने आपण राशी इथे लिहिलेल्या आहेत, चार राशी घेतलेल्या आहेत. मीन राशी पहिली लिहायची, त्याच्यानंतर मेष राशी, नंतर वृषभ आणि नंतर मिथुन. मीन राशी आहे तिथे एकतीस गुण आहेत, मेष राशीमध्ये तेहतीस, वृषभमध्ये चौतीस आणि मिथुनमध्ये अठ्ठावीस. तर ह्यांची टोटल आली एकशे सव्वीस. ही बालावस्था जर आपण पकडली किंवा प्रथम खंड पकडला तर हे आहे. दुसरा खंड किंवा दुसरी अवस्था मिथुनेच्या पुढची कर्क राशी इथे लिहिली आहे, तिथे चोवीस आहेत कर्क राशी, तुम्ही बघू शकता. नंतर सिंह रास आहे त्याच्यात सत्तावीस आहे, कन्या रास आहे बावीस, तूळ राशीमध्ये एकोणतीस आणि याची टोटल आली एकशे दोन. त्याच्यानंतर तिसरा जो खंड आहे किंवा तिसरी अवस्था यामध्ये वृश्चिक रास आहे जी अठ्ठावीस दिलेली आहे, त्याच्यामध्ये धनु आहे पुढची रास बावीस आहे, त्यानंतर आहे मकर रास एकतीस आहे आणि कुंभ अठ्ठावीस, यांची टोटल आहे एकशे नऊ. तर या तिन्ही जीवनाचे खंड आहेत, यापैकी ज्या खंडामध्ये किंवा ज्या टप्प्यामध्ये किंवा ज्या भागामध्ये आयुष्याच्या जास्त बिंदू असतील तो आयुष्याचा त्या जातकाचा भाग खूप सुखमय, आनंददायी किंवा चांगला गेला असेल. तर या कुंडलीवरनं जर आपण बघितलं तर या व्यक्तीचं एकशे सव्वीस गुण बाल अवस्थेमध्ये आहे. त्यामुळे आयुष्यातील पहिला भाग जो आहे म्हणजे जीवनाचा जो पहिला भाग आहे बाल अवस्था, ही या व्यक्तीला चांगली गेली असेल. आणि एकशे दोन हे कमी पॉइंट बाकीच्या खंडापैकी किंवा बाकीच्या भागांपेक्षा कमी एकशे दोन हे त्याच्या युवा अवस्थेत आहे. त्यामुळे युवा अवस्थेत त्याला फार त्रासदायक थोडंसं कष्टमय जीवन झालं. आता आपण तिसरा नियम पाहूया जो आहे की या व्यक्तीचं स्वभावाचं आकलन कसं करायचं किंवा स्वभाव या व्यक्तीचा कसा असेल, हा निर्दयी असेल किंवा राजसी असेल, तामसी असेल, सात्विक असेल, कसा असेल, हा आध्यात्मिक आहे का किंवा वाईट मार्गाने कष्ट करणारा आहे किंवा वाईट मार्गाने पैसा कमवणारा कसा आहे. तर यासाठी एक नियम असा आहे की आपण जसं ज्योतिषशास्त्रामध्ये कुंडलीचा दर्जा पाहतो ज्या स्थानावर म्हणजे केंद्रस्थान आणि त्रिकोण स्थान, तर आपण यामध्ये केंद्र आणि त्रिकोण यांची टोटल घेतली आहे. आता तुम्ही बघत असाल तर केंद्र केंद्रस्थान आणि त्रिकोण ह्यांची टोटल केंद्राची एकशे सतरा येते आणि त्रिकोणाची पंचावन्न येते. अशा प्रकारे एकशे बहात्तर ही टोटल येते. आणि दुसरा जो गट म्हणजे उरलेले बाकीची जी स्थानं आहेत, द्वितीय आहे, तृतीय स्थान, षष्ठ स्थान, अष्टम स्थान, त्याच्यानंतर लाभस्थान आणि व्ययस्थान यांची टोटल त्याप्रमाणे आपण त्यांचे बिंदू लिहिलेले आहेत. आणि याची जी टोटल येईल जी आली आहे एकशे पासष्ट, तर या भावांना आपण राजसी आणि तामसी प्रवृत्तीचे हे लोक असतात, म्हणजे हे आंतरस्वरूप झालं त्या व्यक्तीचं आणि हे बाह्य स्वरूप झालं. तर जेव्हा व्यक्तीचे बाह्य स्वरूप हे जास्त असेल तर ती व्यक्ती राजसी तामसी असू शकते स्वभावाने, किंवा ती लोभी असू शकते, हावरट असू शकते, दुसऱ्यांना त्रास देणारी असू शकते, अनिष्ट मार्गाने धन कमवणारी असते, वाईट मार्गाने जाणारी असते. आणि आंतरिक स्वरूपाची जी व्यक्ती असते ती सरळ मार्गी असते, धार्मिक असते. ती व्यक्ती दुसऱ्यांना कधी त्रास देणार नाही. आपल्या विद्याबुद्धीच्या जोरावर ती व्यक्ती नेहमी सफल होते. तर या कुंडलीमध्ये जर तुम्ही बघितलं तर एकशे बहात्तर गुण हे आंतरिक स्वरूपाला मिळाले, त्यामुळे ही व्यक्ती जी आहे ती सात्विक स्वरूपाची असू शकते. अशा प्रकारे तुम्ही चांगले फलादेश करू शकता आणि एकदम सोपे आहे. माझे अष्टक वर्गाचे बाकीचेही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, तेव्हा आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः.